शेतकरी बंधूंनो, 31 मार्चपर्यंत आपल्यावर असणारे कर्ज हप्ते आपण बँकामध्ये भरा, असं स्पष्ट मत राज्याचे उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री यांनी जाहीर भाषणामध्ये त्या ठिकाणी वक्तव्य केलेलं आहे. म्हणजे शेतकऱ्यांना जे आशा होती, अपेक्षा होत्या, आकांक्षा होत्या की कुठेतरी सरकार कर्जमाफी करणार आहे, कुठेतरी दोन पाच पैसे आपल्याला उरतील किंवा आपल्यावर जर कर्जाचा डोंगर तयार झाला आहे तो कुठेतरी मिटणार आहे, याला पूर्णपणे आता पूर्ण विराम त्या ठिकाणी मिळणार आहे. यावर्षी कर्जमाफी त्या ठिकाणी होणार नाही असा स्पष्ट उल्लेख, स्पष्ट मत राज्याचे उपमुख्यमंत्री यांनी कालच जाहीर सभेमध्ये त्या ठिकाणी मांडलेलं आहे. परंतु गेल्या काही दिवसापासून बरेचसे माध्यमे शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते की कर्जमाफी होणार आहे, मेमध्ये होईल, मार्चमध्ये होईल, एप्रिलमध्ये होईल, परंतु या गोष्टीला आता पूर्णपणे विराम लागला असून कर्जमाफी यावर्षी जरी होणं आता शक्य त्या ठिकाणी नाही. आणि सरकारने ऐन आता 31 मार्च 2 ते 3 दिवसावर आली अशी घोषणा त्या ठिकाणी केलेली आहे आणि स्पष्ट मत केलेलं आहे की कर्जमाफी होणार नाही. आणि आता उद्या रविवार आणि सोमवार ईद आहे, म्हणजे 2 ते 3 दिवस आता बँका बंद राहणार आहे. हा जर निर्णय, हे जर स्पष्ट मत आपण अगोदर मांडलं असतं तर शेतकऱ्यांना पैशाची जुळवाजुळव करायला वेळ मिळाला असता. कारण प्रत्येक शेतकरी हा काही साक्षर नाही, आर्थिक साक्षर हा नाही. प्रत्येक काही ठराविक शेतकऱ्याला पैशाची उणीव जाणीव त्या ठिकाणी भासतेच, कारण आमच्या पिकांना पाहिजे तसा भाव नाही आणि खर्च हा खूप आहे. आणि हे जर स्पष्ट मत आपण काल व्यक्त केलं, हे जर काही दिवसा अगोदर व्यक्त केलं असतं तर ते आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, मायबाप शेतकऱ्यांना पैसे जुळवाजुळव करायला त्या ठिकाणी चांगलं गेलं असतं आणि रक्कम बँकामध्ये भरल्या गेली असती. आता प्रचंड धावपळ आपल्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी होणार आहे, कारण बऱ्याच शेतकरीच्या मनामध्ये किंतु परंतु होतो, एक 19-20 होतो की कर्जमाफी होणार आहे किंवा होणार नाही, म्हणून काही शेतकरी, ठराविक शेतकरी थांबलेले होते की कर्जमाफी झाली तर आपले पैसे त्या ठिकाणी थांबणार आहेत, आपल्याला बँकाकडून कर्ज किंवा सावकाराजवळून कर्ज घेऊन आपल्याला बँका भरावे लागणार नाही. परंतु या गोष्टीला आता पूर्णपणे पूर्ण विराम लागलेला आहे. आणि मायबाप सरकारला सुद्धा त्या ठिकाणी विनंती आहे की शेतकरी आत्महत्या करायच्या अगोदर जर आपण कर्जमाफी केली असती तर खूप चांगलं शेतकऱ्यांसाठी झालं असतं. कारण कमी झालेले बाजारभाव आणि शेतींना पिकांना लागलेला खर्च हा प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे. म्हणजे 10 वर्षा अगोदर जे पिकांचे भाव आहेत ते आज 2025मध्ये आमच्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भेटत आहेत. परंतु जमिनीला, पिकांना लागणारे जे बियाणं, औषध, खत असते, टॉनिका असतात, ट्रॅक्टरची मशागत असते, याचे भाव दुप्पट वाढलेले आहेत, काही काहीचे भाव तिप्पट वाढलेले आहेत. परंतु शेतमालाचे भाव, पिकांचे भाव, सोयाबीन, कापूस, तूर, चना, हरभरा किंवा इतर जे आपले ज्वारी असेल, कांदा असेल, याचे भाव जैसे तेच आहे. जैसे तेच काय, 10 वर्षा अगोदर जे भाव होते तेच भाव आता कायम आहेत. आणि अशात जर सरकार ऐन आता 31 मार्चच्या तोंडावर म्हणते की आम्ही कर्जमाफी करणार नाही, तर शेतकऱ्यांसाठी ही खूप मोठी शोकांतिका आहे. यावर्षी जर कर्जमाफी झाली असती तर खूप चांगला फायदा शेतकऱ्या बांधवांना झाला असता आणि दोन पाच पैसे शेतकऱ्यांच्या पदरात त्या ठिकाणी पडले असते. ठीक आहे, असो, शेतकरी बंधूंना सुद्धा एक नम्र विनंती आहे की आपण खचून न जाता टोकाचं पाऊल त्या ठिकाणी उचलू नका, कारण शेवटी पैसेच आहेत, एक दोन दिवस मागे पुढे होतील, आपण उसने जरी आणले तर ते परतफेड होईनच, परंतु आपलं जीवन हे लाख मोलाचं आहे. आपण कुठलाही निर्णय घेताना आपल्या पत्नीकडे पहा, त्या मुलांकडे पहा, मुलीकडे पहा, हेच आपल्याला विनंती आहे. धन्यवाद. याबद्दल.